यावल येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये आता दर शुक्रवारी पुन्हा मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रियेकरिता नेत्र तपासणी सुरू करण्यात आली आहे येथे नेत्रचिकित्सा विभागामध्ये नेत्रचिकित्सक अधिकारी सकाळी नऊ ते दुपारी दोन या वेळेत आता तपासणी करीत आहे शुक्रवार दिनांक सात जून रोजी सकाळी नऊ वाजेपासून तर दुपारी दोन वाजेपर्यंत या ठिकाणी तपासणी चालली दिवसभरात येथे तब्बल बेचाळीस रुग्णांनी आपली मोफत तपासणी करून घेतली आहे तेव्हा नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन रुग्णालयाने केले आहे जी हां मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल जो है यावल शहर का मॉडर्न और अनोखा स्कूल आधुनिक तरीके से खेल खेल में आपके बच्चों को एजुकेट करने वाला और बेहतर भविष्य के लिए तैयार करने वाला इंग्लिश मीडियम स्कूल जहां हमारे क्वालिफाइड टीचर्स खेल खेल में आपके बच्चों को देते हैं कंप्लीट एजुकेशन साथ ही एक्टिविटी बेस्ड लर्निंग जैसे डांस एक्टिविटीज स्पोर्ट्स एक्टिविटीज ग्रुप डिस्कशंस मोटिवेशनल स्पीचेस और अन्य कई प्रकार की प्लेइंग एक्टिविटीज द्वारा होता है आपके बच्चे का संपूर्ण विकास यानी पढ़ाई भी खेल भी और पर्सनैलिटी डेवलपमेंट भी साथ ही अन्य कई विशेषताएं जैसे स्मार्ट क्लासेस हाईली क्वालिफाइड टीचर स्टाफ कंप्यूटर एजुकेशन बच्चे के सुरक्षित आने जाने के लिए एक्सलेंट ट्रांसपोर्ट फैसिलिटीज शारीरिक विकास के लिए विशाल मैदान बच्चों में स्टेज जरिंग बढ़ाना सभी प्रकार के इंडोर आउटडोर गेम्स प्योर आर ड्रिंकिंग वाटर इंग्लिश बोलने पर विशेष ध्यान कमजोर छात्र के लिए विशेष व्यवस्था छोटे छोटे बच्चों की देखभाल के लिए केयर टेकर हम ख्याल रखते हैं बच्चों की पढ़ाई खेल और रुचि में उचित संतुलन बनाए रखने का इतनी सुविधाएं इतना समर्पण और कहा तो अपने बच्चे के उज्जवल भविष्य के लिए आज ही एडमिशन कराए मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल में एडमिशन के लिए कांटेक्ट करें एट थ्री टू नाइन फाइव सिक्स फाइव नाइन सिक्स जीरो नाइन नाइन सेवन जीरो टू एट जीरो वन नाइन थ्री या फिर विजिट करें हमारा कैंपस मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल यावल न्यू व्यास नगर बिहाइंड पेट्रोल पंप फैजपुर रोड यावल लेकिन जल्दी करे सीट्स सार लिमिटेड आज ही एडमिशन कराए मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल यावल जहां हर विद्यार्थी है खास एक ऐसी जगह जहां सीखने को मिलता है हर दिन कुछ नया कुछ क्रिएटिव मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल यावल में आपको मिलता है शिक्षा संस्कार और अनुशासन का अनोखा संगम जो आपके बच्चों को तयार करता है बेहतरीन यू केली येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये नेत्र चिकित्सा विभागामध्ये मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रियेकरिता दर शुक्रवारी विशेष तपासणी सुरू करण्यात आली आहे नेत्र चिकित्सक अधिकारी यांच्या वतीने रुग्णालयात सकाळी नऊ ते दुपारी दोन या वेळेत दर शुक्रवारी तपासणी केली जात आहे यावल शहराचा आठवड्याचा बाजार शुक्रवारी असल्याने शुक्रवारचा दिवस निवडण्यात आला आहे ग्रामीण भागातील मोठ्या प्रमाणावर नागरिक शुक्रवारी यावल शहरात येतात म्हणून रुग्णालयात दर शुक्रवारी आता मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रियेकरिता तपासणी सुरू करण्यात आली आहे येथे शस्त्रक्रियेस पात्र ठरलेल्या रुग्णांना जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात विशेष वाहनाने ने नेऊन त्यांच्यावर मोफत शस्त्रक्रिया केली जाणार आहे तेव्हा या तपासणी शिबिराचा लाभ रुग्णांनी घ्यावा असे आवाहन येथील ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विजय कुरकुरे नेत्रचिकित्सक अधिकारी अनंत लांडगे अधिपरिचारिका ज्योत्ना निंबाळकर यांनी केले आहे जेटी महाजन इंग्लिश स्कूल यावर याच शाळेत आजच आपला प्रवेश निश्चित करा नर्सरी ते दहावीपर्यंत पर्यंत सेमी मीडियम तर नर्सरी ते आठवीपर्यंत पर्यंत इंग्लिश मीडियम स्कूल आमच्या शाळेत ॲबॅकस वर्ग संगणक शिक्षण वैज्ञानिक दृष्टिकोन संस्कार व आध्यात्मिक दृष्टिकोन रुजवण्यासाठी विविध कार्यक्रम घेतले जातात भव्य पटांगण स्कूल परिसरात व स्कूल बसमध्ये सी सी टी व्ही सुविधा प्रत्यक्ष विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष देण्यासाठी शिक्षक तत्पर असतात सेमी व इंग्लिश माध्यमासाठी स्वतंत्र व प्रशस्त इमारत दर्जेदार शिक्षण याशिवाय सगळीकडे यश प्राप्त करणारी शाळा गुणवत्तापूर्वक पूर्ण शिक्षण लेझिम डंबेल पथक स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन महत्त्वाचे म्हणजे हुशार तज्ज्ञ व प्रशिक्षित शिक्षक आनंददायी रचनावादी अध्यापन करतात भव्य असे पटांगण विद्यार्थ्यांना खेळासाठी प्रोत्साहित करत असते यासोबतच शाळेचा निसर्गरम्य हिरवागार परिसर विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी अनुकूल असे शांततामय वातावरण फक्त जे टी महाजन इंग्लिश स्कूलमध्ये म्हणूनच सांगते की सर्व सोयींनी युक्त अशी यावल व परिसरातील एकमेव शिक्षण संस्था म्हणजे जे टी महाजन इंग्लिश स्कूल यावल त्वरा करा व आजच आपल्या पाल्याचा प्रवेश जेटी महाजन इंग्लिश स्कूलला घेऊन त्याचे भविष्य उज्ज्वल करा व सुरक्षित करा व जे टी महाजन इंग्लिश स्कूल यावल सर्वोत्तम शिक्षणासाठी एकच पर्याय जे टी महाजन इंग्लिश स्कूल यावल